दिनांक 2 तारखेपासून जळगाव जिल्हा क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली. यात विविध प्रकारचे खेळ या स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या, ज्यात खूप सुंदरपणे आपला वेग आणि श्वास याच्यावर नियंत्रण ठेवत 100 मीटर ही स्पर्धा आणि या प्रकारे खूप सुंदर, खूप कमी वेळेत अंतर गाठत त्यांनी ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडलेली आहे.
कमाल.
पोलीस कर्मचाऱ्यांसह अधिकारी देखील या स्पर्धेत सहभागी होते.
टाळ्या, उत्साह कमी होता कामा नये.
या ठिकाणी खूप वेगाने आणि संदीपजी गावित हे त्यांच्या पुढे.
वा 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 वा, क्या बात.
खूप सुंदर हा क्षण होता
बहुत बढ़िया, बहुत यस यस.
टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.
जो आपण डोळ्यात दिपलेला आहे. अद्भुत अद्भुत. कामाचा ताण सांभाळून आपलं शारीरिक सौष्ठव देखील सांभाळणं ही खरंच खूप मोठी कसरत आहे. आणि आपण खरंच आता पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपल्या या अधिकारी वर्गाचं खूप कौतुक करूया.
Umpire score sheet बनवा, एम्पायर स्कोर शीट बनवून टाका.
आपल्या सोबत माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी खूप सुंदर या स्पर्धेत सहभाग घेत आपल्या अधिकारी वर्गाला आणि आपल्या सगळ्या कर्मचारी वर्गाला भारावून टाकलेला आहे. आपण पुन्हा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. खूप सुंदर
साहस, ताकद आणि टेक्निकचा हा खेळ. आमंत्रित विरुद्ध पोलीस अधिकारी. कमाल, क्या बात. और जोर से, जोर लगा के.
ही रस्सीखेच स्पर्धा खरंच खूपच धाडसाचं एक हे असतं. यात बलाबल समजतं की नेमकं कुठे बल झुकतंय आणि कुठे कमी पडतंय.
क्रॉस नाही, क्रॉस नाही, क्रॉस नाही, सरळ सरळ,
यासाठी एकोपा, संयम हा सगळ्यात महत्वाचा भाग असतो.
क्रॉस जायचं नाही. सेंटर मध्ये थोडं सेंटर मध्ये येऊ द्या ना. हा, ओके, हा चला रेडी.
आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी सर देखील या रस्सीखेच स्पर्धेत सहभागी होण्यासाठी पुढे येत आहेत.
सर्वांचाच उत्साह वाढवणारा हा क्षण असणार आहे.
हो खरंच. आणि अधिकारी आणि आमंत्रित पाहुणे पुन्हा या स्पर्धेत, या रस्सीखेच स्पर्धेमध्ये आपले पोलीस अधीक्षक माननीय महेश्वर रेड्डी सर देखील सहभागी झालेले आहेत.
संदीप सर, ह्या अशा ज्या निकोप स्पर्धा आहेत या फक्त ग्राउंडवरच नाही तर मला वाटतं नात्यांमध्ये आणि आपल्या आयुष्यात सुद्धा असाव्या.
त्या तर खूप गरजेच्या आहेत खरं म्हणजे.
सर रेडी. हा साहेब, साहेब बोलत आहे. आपण कुठे थांबा. हा
आपण सगळे टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहित करायचं, आपण सहभागी व्हायचंय.
तर टाळ्या वाजवून सर्वांचा उत्साह वाढवायचा.
खूप सोप्या पद्धतीनं त्यांनी आपल्याकडे तो दोर खेचून घेतलेला आहे.
बहुत बढिया, बहुत बढिया. चला गुंडाळा. फायनल आहे का?
आता हा फायनल राऊंड आहे सर. 3 मध्ये 2 वेळा जो जिंकणार तो संघ विजयी होणार आहे. आता अल्टरनेट होईल.
माझ्या मते दोघे पण आता बरोबरीत आहेत.
येस, एक एक बरोबरी झालेली आहे. तर VL Maheshwari sir, या दोन टीम बरोबरीत आहे आणि आता ही अगदी अंतिम स्पर्धा जी
VL Maheshwari अंतिम.
त्याचा नाश्ता लागेल का नाही?
विजेता ठरवणार आहे. आमंत्रित होणे विरुद्ध जळगाव जिल्हा पोलीस दल.
तिकडे आवाज नाही लावून घे त्यांचा नाश्ता लावून घे.
डॉक्टर VL Maheshwari सरांची टीम या ठिकाणी तयार आहे आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक सो डॉक्टर महेश्वर रेड्डी.
रांगोळी
स्पर्धा सुरू आहे. टाळ्या वाजवून पुन्हा त्यांचा क्या बात है, जोर लगा के,
आपण टाळ्या वाजवून प्रोत्साहित करा. खूपच रोमहर्षक, रोमांचक होणारा हा प्रसंग. महेश्वर रेड्डी सर खूपच वेगाने त्यांना ओढतायत. हा सामना खरंच खूप रोमांचक झालेला आहे आणि अशा प्रकारे पुन्हा आपल्या विजयाची मोहर
क्या बात, क्या बात, क्या बात. आणि मला वाटतं या ठिकाणी
रांगोळी खराब केली रे,
या ठिकाणी त्यांनी
येस,
रांगोळी खराब केली हो का?
नोंदवलेली आहे.
रांगोळी खराब केली म्हणून
या ठिकाणी पुन्हा आपले पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी सरांची टीम या ठिकाणी त्यांनी ही स्पर्धा खूपच उत्कृष्टरित्या या ठिकाणी विजय संपादित केलेला आहे.
सारखा. हा रस्सी गुंडाळला, गुंडाळला पुरा गुंडाळलो जल्दी. हा एक टीम पीछे मुड़.
आणि अतिशय सिरियसली घेतलं माहिती डॉक्टर VL Maheshwari sir आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर
हा रेडी, हा रेडी.
या ठिकाणी खूप रोमहर्षक असा आणि अशा प्रकारे पुन्हा
रेड्डी सर. क्या बात है, लगा. अरे परत एकदा एकतर्फी. मला वाटतं इम्बॅलन्स आहे का? 10 मिनिटाच आपण यानंतर ब्रेक घेणार आहोत. तत्पूर्वी पुन्हा एकदा जोर लगा के, जोर लगा के.
आणि पुन्हा
अरे हे चित्र दिसलं आता. पुन्हा एकदा
ओके, दोन दोन 2-0 असा.
2-0
चला round round Muzaffar, round Muzaffar sir.
2-0ने ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
हा नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी.
खूप सुंदर असा हा प्रतिसाद आणि या ठिकाणी
उपविभागाचा संघ आहे. ध्वजधारक आहेत पोलीस कॉन्स्टेबल 3464 समीर पठाण. पाटीधारक आहेत महिला पोलीस कॉन्स्टेबल मंजुषा सावळा. आणि चाळीसगाव पाचोरा उपविभागाचे या संघामध्ये बास्केटबॉल, खो खो आणि ॲथलेटिक्सचे नामांकित खेळाडू या ठिकाणी आहेत. यानंतर
पहिला प्रथम क्रमांकाचा संघ हा जळगाव भुसावळ उपविभागाचा संघ असून संघाचे ध्वजधारक पोलीस कॉन्स्टेबल 3471 भीमराव अंबादास जगताप आणि पाठीधारक आहेत महिला पोलीस कॉन्स्टेबल 3508 पल्लवी संजय जाधव. आणि सदरचा संघ हा मागील मागील वर्षाचा जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेचा विजेता संघ आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा संघ हा पोलीस मुख्यालयाचा संघ असून संघाचे ध्वजधारक
संघ असून ध्वजधारक आहेत पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद दयानंद यादव, पाठीधारक आहेत महिला पोलीस कॉन्स्टेबल 1921 जयश्री प्रकाश मराठे. मला सांगायला आवडेल, आमच्या या संघामध्ये संतोष सुरवाडे जे क्रीडा प्रमुख आहेत, 2009मध्ये बनारस येथे झालेल्या विद्यापीठ क्रीडा स्पर्धेमध्ये बॉक्सिंग खेळामध्ये कांस्य पदक त्यांनी प्राप्त केलं होतं. याचबरोबर सर्व कामगिरीची दखल घेत पोलीस महासंचालक यांच्याकडून त्यांना पोलीस महासंचालक पदकाने सुद्धा सन्मानित करण्यात आलेले आहे.
या ठिकाणी आता चौथा संघ या ठिकाणी ह्या संचलन करतोय. चोपडा अंमळनेर उपविभागाचा असून संघाचे ध्वजधारक पोलीस कॉन्स्टेबल 2155 संजय भूषण सपकाळे, पाठीधारक महिला पोलीस कॉन्स्टेबल रामकला राठोड हे आहेत. आणि आता यासोबतच पाचव्या क्रमांकाचा संघ हा मुक्ताईनगर फैजपूर उपविभागाचा असून संघाचे ध्वजधारक आहेत पोलीस कॉन्स्टेबल शाहरुख पठाण, पाठीधारक आहेत महिला पोलीस कॉन्स्टेबल 3509 काजल जाधव. मुक्ताईनगर आणि फैजपूर संघात बॉक्सिंग, व्हॉलीबॉल, कबड्डी या संघाचे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय प्रावीण्यप्राप्त खेळाडू यात सहभागी झालेले आहेत. यासोबतच महिला पोलीस कॉन्स्टेबल जागृती काळे या सन 2023 मध्ये अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा हरियाणा येथे झालेल्या एक पोलीस क्रीडा स्पर्धा लखनौ येथे बॉक्सिंग क्रीडा प्रकारात महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलंय. तर सन 2023 मध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेत बॉक्सिंग खेळात त्यांनी सुवर्ण पदक प्राप्त केलंय. तसंच पोलीस हेड कॉन्स्टेबल मनोज सुरवाडे सलग 11 वर्ष जळगाव पोलीस दलात त्यांनी फुटबॉल या खेळात सुवर्ण पदक प्राप्त करून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. तसंच सन 2024 ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनचा डी लायसन्स फुटबॉल या संघाचे त्यांनी कोचिंग कोर्स केलेला आहे. खरंच ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपले हे पोलीस खेळाडू या ठिकाणी यात सहभागी झालेले आहेत, जे आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय या स्तरावर खेळात सहभागी झालेले आहेत.
उपस्थित सर्वांना टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. अतिशय शिस्तबद्ध हे संचालन. आमच्या पोलीस दलाचे चारही संघ, 8 विभागातून हे 4 संघ विभागलेले, अतिशय शिस्तबद्ध हे पथसंचालन. संघनायक पंकज शिंदे.
धन्यवाद. यानंतर आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर व्ही. एल. माहेश्वरी, कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्राचे कुलगुरू यांचं या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी स्वागत केलं जाईल.
आजचे प्रमुख अतिथी डॉक्टर व्ही. एल. माहेश्वरी सरांना पोलीस अधीक्षक सर जळगाव हे सन्मानित करतील.
जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे ही छोटीशी भेट. आमचा बँड वृंद. यानंतर आपले दुसरे अतिथी प्रल्हाद चौधरी, सन 2021-22चा महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त त्यांना झालेला आहे. उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक सॉफ्टबॉलचे ते असून जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर महेश्वर रेड्डी सरांना विनंती करतो की आपण आजचे दुसरे आमंत्रित पाहुणे किशोर प्रल्हाद चौधरी यांना सन्मान चिन्ह आणि बुके देऊन सन्मानित करावं.
धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करेल माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सरांना की त्यांनी या ठिकाणी अहवाल वाचन करावं.
अहवाल वाचन. माननीय अतिथी महोदय व उपस्थित सर्व मान्यवर, 35वा जळगाव जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धे 2024 या दिनांक 2/12/2024 ते 4/12/2024 या कालावधीत पोलीस कवायत मैदानावर आयोजित करण्यात आलेले असून सदर स्पर्धाचे शुभारंभ दिनांक 2/12/2024 रोजी झालेले होते. तसेच आज 4/12/2024 रोजी सदर स्पर्धेचे समारोप व बक्षीस वितरण समारंभ माननीय डॉक्टर श्री VL Maheshwari, कुलगुरू, कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव याच्या शुभ हस्ते होत आहे. 3 दिवसात संपन्न झालेल्या या क्रीडा स्पर्धामध्ये पोलीस मुख्यालय जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, पाचोरा, चोपडा, अमळनेर, फैजपूर, मुक्ताईनगर या विभागातील पुरुष व महिला असे एकूण 125 खेळाडूंनी भाग घेतलेले आहे. या स्पर्धेत अतिशय अटीतटीचं झालेलं असून या वर्षी तर वैयक्तिक खेळाडूमध्ये धावणे, उंच उडी, कुस्ती, गोळाफेक, वेटलिफ्टिंग, भालाफेक, जुडो, स्विमिंग, बॉक्सिंग इत्यादी वैयक्तिक व हॉकी, फुटबॉल, कबड्डी, व्हॉलीबॉल सारख्या सांघिक क्रीडा स्पर्धे आयोजन करण्यात आलेले होते. या सर्व स्पर्धामध्ये जिल्ह्यातील खेळाडूंनी अतिशय उत्साहाने भाग घेतल्यामुळे या स्पर्धे अत्यंत चुरशीत झालेले असून सदर स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या खेळाडूंचं ईर्षेच्या भावाने खेळल्यामुळे या स्पर्धा अत्यंत प्रेक्षणीय झालेल्या आहे. याच सांघिक भावाने व जिंकण्याचे ईर्षेने आमच्या जिल्ह्यातील विजयी खेळाडूंनी आगामी परिक्षेत्रातील क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होतात व विजयश्री खेचून आणतील असे मला विश्वास आहे.
क्रीडा स्पर्धेमध्ये संघभावना जोपासली जाते आणि सामंजस्य निर्माण होते. या स्पर्धेमुळे देखील जिल्ह्यातील पोलीस खेळाडूंचा गुणवंत उंचवून पर्यायानं ते आपल्या दैनंदिन कर्तव्यात सकारात्मक योगदान देतील व जळगाव जिल्हा पोलीस दलाची प्रतिमा उंचवतील असा मला विश्वास आहे. सदर क्रीडा स्पर्धाची यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शहरातील विविध क्रीडा संस्थेचा प्रतिनिधी, पंच, क्रीडापटू तसेच या स्पर्धाची प्रसिद्धी देणाऱ्या विविध प्रसार माध्यमातील प्रतिनिधी या सर्वांनी सहकार्य लाभलेले म्हणून जळगाव जिल्हा पोलीस दला वतीने व या सर्व प्रति ऋणी भावना व्यक्त करत आहोत. आगामी नाशिक परिक्षेत्र क्रीडा स्पर्धेमध्ये जळगाव जिल्ह्याचा पोलीस दलात संघ भरीव कामगिरी बजवेल व परिक्षेत्रातील प्रथम क्रमांकाने यश प्रदान करेल अशी मला आशा आहे. या दृष्टीने सर्व खेळाडूंनी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे अहवाल वाचन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यावेळी आमच्या ॲडिशनल मॅडम या ठिकाणी आहेत, कविता नेरकर मॅडम. यशवंतराव मोरे यांचा सन्मान प्रमुख अतिथी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
खरंच खूप अभिमानाची गोष्ट असते. आणि आपण बघत असाल की 2 डिसेंबरपासून या स्पर्धा सुरू झाल्या. ही 35वी जळगाव जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा आहे. आज बक्षीस वितरणाचा हा कार्यक्रम.
आपल्याला टाइम बाउंड आहे आणि 100 मीटर धावणे प्रथम क्रमांक महिला पोलीस कॉन्स्टेबल 3509 अश्विनी दिगंबर कोंडके, नेमणूक RCP.
यानंतर 100 मीटर धावणे पुरुष यात द्वितीय क्रमांक आहे पोलीस कॉन्स्टेबल 3446 राहुल बोराडे. 5:46, 17:46ला आपण रिट्रीट करणार आहोत. यामुळेच आपण वेळेत आपला कार्यक्रम आटोपता घेणार आहोत. यानंतर 100 मीटर धावणे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अमित दादा, या ठिकाणी जो रस्सीखेच संघ झाला तुम्ही बघितला असेल, रस्सीखेच स्पर्धा जी झाली त्यात माननीय कुलगुरू सरांचा एक संघ आणि माननीय पोलीस अधीक्षक यांचा एक संघ यात सहभागी झाला होता. या रस्सीखेच स्पर्धेचा विजेता संघ माननीय पोलीस अधीक्षक यांचा हा संघ आहे. मी माननीय कुलगुरू सरांना विनंती करेल की आपण यानंतर
गोळाफेक. अतिशय साहस आणि ताकदीचा हा खेळ. त्यानंतर गोळाफेक प्रथम क्रमांक PSI Chandrakant Dhanke, Shanipeth police station.
सांघिक घेतो आता. हॉकी संघ द्वितीय, जळगाव भुसावळ विभाग. हॉकी संघ सांघिक यात द्वितीय जळगाव या ठिकाणी हा पुरस्कार स्वीकारतायत. आणि प्रथम पोलीस मुख्यालय जळगाव.
यानंतर फुटबॉल संघ सांघिक विजेता, द्वितीय पारितोषिक.
फुटबॉल संघ सांघिक प्रथम क्रमांक पोलीस, प्रथम बक्षीस. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते त्यांना हा बक्षीस दिलं जात आहे. त्यानंतर व्हॉलीबॉल महिला संघ द्वितीय.
महिला संघ व्हॉलीबॉल द्वितीय, फैजपूर आणि मुक्ताईनगर विभाग. आणि त्यानंतर प्रथम क्रमांक जळगाव.
यानंतर व्हॉलीबॉल पुरुष संघ. कुठल्याही प्रकारची कंजूशी करू नका. आपण आपल्या संघासोबत आपल्या इतर टीम्स मेंबर्सला देखील प्रोत्साहित करायचं आहे.
खेळाबरोबरच पारितोषिक जेव्हा मिळतं त्यावेळी टाळ्या, हा तुमच्या टाळ्या हे प्रत्येक खेळाडूचं प्रोत्साहन आहे.
व्हॉलीबॉल पुरुष संघ प्रथम. यानंतर कबड्डी. यानंतर कबड्डी. यानंतर कबड्डी पुरुष संघ. साईट एअर रायफल द्वितीय. साईट एअर रायफल द्वितीय. यानंतर Sight air rifle Maheshwar Reddy सरांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. साईट एअर रायफल स्पर्धेत प्रथम क्रमांक पोलीस अधीक्षक
या खेळासाठी असलेली एकाग्रता ही खूप महत्वाची असते.
डॉक्टर महेश्वर रेड्डी सर, हे उत्कृष्ट उदाहरण आहे आमच्या कॅप्टनचं.
येस, यानंतर आपण तृतीय PSI Shriyut Rahul Rajput.
त्यानंतर PSI, त्यानंतर द्वितीय क्रमांक PSI Chandrakant Dhanke, PSI Chandrakant Dhanke open sight air rifle या प्रकारामध्ये द्वितीय पारितोषिक विजेते आहेत चंद्रकांत धनके सर. आणि त्यानंतर प्रथम ओपन साईट एअर रायफल या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक
के
अश्विनी कोंडके, नेमणूक RCP Jalgaon. आणि त्यानंतर बेस्ट ॲथलीट पुरुष, बेस्ट ॲथलीट पुरुष पंकज शिंदे हे जनरल चॅम्पियनशिप जळगाव विभाग हे चॅम्पियनशिप पुरस्कार स्वीकारणार आहेत. सोबत जळगाव विभागाचे सर्व अंमलदार संघनायक पंकज शिंदे यांच्या नेतृत्वात जनरल चॅम्पियनशिप मान्यवरांच्या हस्ते स्वीकारलं.
क्रीडा स्पर्धा 5 या ठिकाणी जे पथसंचलन झालं असेल, संचलन करता या ठिकाणी पोलीस बँड पथक PSI Salim Khan यांच्या नेतृत्वात.
आपल्या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय डॉक्टर रेड्डीजी, ॲडिशनल SP madam Kavitaji, सर्व सन्माननीय पोलीस अधिकारी, कर्मचारी, माझे सर्व अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. याचं साधं कारण, सरळ कारण जे मला समजतं ते असं आहे की समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी, राखण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाची जबाबदारी पार पाडत असतात. याच्या व्यतिरिक्त जेव्हा जेव्हा काही आपत्ती आली, नैसर्गिक असो, मॅनमेड असो, काही इमर्जन्सी असेल, कुठे आग लागली असेल, कुठे पूर असेल, एखादा ॲक्सिडेंट झाला असेल, किंवा साधा ट्रॅफिक जाम, साधा नाही म्हणणार मी, ट्रॅफिक जाम असेल, तेव्हाही जिल्हा प्रशासनाच्या मदतीला, सामान्य नागरिकच्या मदतीला आपले पोलीस बंधू धावून येतात. जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये जे काही बेकायदेशीर कामकाज असतील, अवैध धंदे असतील, गुन्हेगारी असेल, त्याच्यामध्ये सामील असणारे लोक असतील, त्याच्यापासून समाजाला, सामान्य नागरिकाला सुरक्षा प्रदान करण्याचं काम मला वाटतं पोलीस दल, आपले पोलीस बंधू भगिनी करीत असतात. एकूणच तात्पर्य असं आहे की मी माझ्यासारखा सामान्य व्यक्ती समाजामध्ये शांततेने, बेफिक्रीने, कुठलीही भीती न बाळगता मी राहू शकतो, याची सर्वस्वी जबाबदारी सर्वरित्या हे आपले पोलीस बंधू, आपल्यासारखे पोलीस बंधू भगिनी, ते मला वाटतं की ते जबाबदार आहे, त्याचे क्रेडिट त्यांना जाते. आणि म्हणून मला मेन इन युनिफॉर्म, मी असं म्हणेल men and women in uniform, त्याच्याबद्दल मनामध्ये प्रचंड आदर आहे. मी तर असं म्हणेल की अभिमान आहे आणि सगळ्या नागरिकांना असायला पाहिजे. आणि म्हणून मला आज या शानदार 35व्या जळगाव जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये या कार्यक्रमामध्ये सम्मिलित होताना खूप आनंद होतोय, मनापासून आनंद होतोय. दुसरं मला जे वाटतं की ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या परिस्थिती आपल्याला हाताळायला लागतात त्याची जी रेंज आहे ती खूप मोठी आहे. प्रत्येक परिस्थिती, प्रत्येक घटना, दुर्घटना ते काहीतरी वेगळा चॅलेंज, काहीतरी वेगळं आव्हान आपल्यासमोर घेऊन येतात. मला माहिती आहे, मी एक सरकारी डिपार्टमेंटमध्ये काम करतो, की पुरेशा संसाधन आणि योग्य संसाधनाची कमी आहे आणि खूप वेगाने बदलत चाललेली मानसिकता किंवा समाजाची, समाज घटकांची वाढलेली अपेक्षा हे सगळ्या आपल्यासमोर खूप मोठं आव्हान, खूप मोठा चॅलेंज उभा करतात. आणि अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये आपल्याला आपली शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य चांगलं ठेवणं हे मला वाटतं खूप गरजेचं आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मला वाटतं की ही जी काही क्रीडा स्पर्धा आहे, हा जो काही टुर्नामेंट आहे, मला वाटतं आपल्या जे काही रुटीन आहे त्याच्यामध्ये एक welcome change त्याला आपण म्हणूया की आहे. खेळ स्पर्धामध्ये काय असतं की आपली जी सांघिक भावना आहे ती मजबूत होतात, आपल्यामधला आपसात असलेला कॉर्डिनेशन म्हणूया, आपसात अंडरस्टँडिंग म्हणूया, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जिंकण्याची जिद्द आणि त्याच्यासोबत हार पचवण्याची ताकद मला वाटतं ह्या अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धांमधून आपल्यामध्ये निर्माण.